जय जय रघुवीर समर्थ. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा, पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्. शुकासारिखे पूर्णवैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. पण काही समर्थांबद्दल सांगू शकेन तसा प्रयत्न करतो. आपण सर्व जे समर्थ कार्यासाठी म्हणून इथं उपस्थित आहोत त्याच्यातील एक महत्त्वाचं कार्य म्हणजे प्रचार आणि प्रसाराचं कार्य. बघा, सर्व संत मंडळामध्ये एकटे समर्थ असेत की ज्यांचा उल्लेख सामान्यपणे संत समर्थ रामदास, संत रामदास असा केला जात नाही. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ असा सर्वांचा संत असा उल्लेख केला जातो. समर्थांचा उल्लेख प्रायः संत रामदास असा केला जात नाही. का केला जात नाही याचा आपण कधी विचार केलाय का? बरं, तो केला जात नाही याबद्दल तुम्ही सहमत आहात का? पहिला इथून तर सुरुवात करू. हं? संत रामदास असं सहसा आपल्याला ऐकायला मिळत नाही. का बरं असं होत असेल याचा जर आपण विचार केला तर समर्थ काय आहे त्याचा थोडा अंदाज आपल्याला येऊ शकतो. त्यांचा उल्लेख केला जात नाही याचा अर्थ ते संत नाहीत असं नाही, पण ते केवळ संत नाही आहेत. म्हणजे संत रामदास म्हटल्यानंतर समर्थांनी जे जे म्हणून कार्य केलेलं आहे त्या सर्व कार्याचा त्या संत या उपाधीमुळं परिपूर्ण त्या कार्याचा एक गोषवारा त्यामध्ये घेतला जात नाही. समर्थ संत आहेतच, पण संतांपेक्षा थोडे अधिक पण आहेत. संतत्व तर त्यांच्यात परिपूर्ण आहे, पण संत असताना ते त्याबरोबर महंत सुद्धा आहेत.
ते महंत असताना त्याबरोबर ते लोकशिक्षक सुद्धा आहेत. ते लोकशिक्षक असताना त्याबरोबर ते समाजसेवक सुद्धा आहेत. ते समाजसेवक असताना त्याबरोबर ते राष्ट्रभक्त सुद्धा आहेत. आणि ते राष्ट्रभक्त असताना सुद्धा ते महान योगीराज सुद्धा आहेत. असे अनेक आयाम समर्थांच्या जीवनामध्ये प्रकट झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून या सर्व शब्दांना एकत्रित घेऊ शकेल, एकाच शब्दामध्ये हे सर्व आयाम, त्या सर्व आयामांना बांधता येईल असा शब्द म्हणजे समर्थ हा शब्द आहे. म्हणून रामदास स्वामींना आपण समर्थ रामदास स्वामी म्हणतो. आणि रामदास हेही नाव मग कमीच मागं पडलं आणि आम्ही समर्थांकडे जाऊन आलो असं म्हणणारे लोक जास्त आहेत, बरोबर ना? कारण समर्थ हे नाव इतकं प्रभावी आहे आणि त्यांच्या चरित्रामध्ये इतकं ते स्पष्ट दिसतं की त्यांचं चरित्र वाचता वाचता कोणीही त्यांच्या प्रेमात पडावं असं ते दिव्य चरित्र आहे. म्हणून आपल्याला समर्थ कार्य करायचं आहे, समर्थांची सेवा करायची आहे, त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे, हे जरी आपण ठरवत असलो तरी मुळात समर्थांचं चरित्र काय आहे हे आधी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ते तुम्ही जाणलेलं असेल असं वाटेल, पण आपल्याला ते जाणवत नाही. त्याच्यातला छोटासा अंश आपल्याला चरित्रांमधून कळतो, कारण ते लौकिक स्वरूपातलं चरित्र दिलेलं असतं. महापुरुषांचं चरित्र हे त्यांच्या भावविश्वामध्ये प्रवेश केल्याखेरीज कळत नाही. इतर लोकांची जी चरित्र असतात ती चरित्र कळू शकतात. याचं कारण का, त्यांचं सगळं जीवन लौकिकातील असतं. पण समर्थांचं, संतांचं जीवन काय आहे? लौकिक, पारलौकिक आणि पारमार्थिक या तीन स्तरांवर त्यांचं जीवन ते एकाच वेळेला जगत असतात. त्यामुळं लौकिकातला काही भाग आम्हाला कळू शकेल, पण पारलौकिकातील भाग कळणं अवघड आहे आणि परमार्थातील भाग कळणं तर जवळपास दुरापास्त आहे. म्हणून समर्थांचं लौकिक चरित्र हातात घेऊन ते चरित्र समजता समजता दासबोधादिक अन्य वाङ्मयाचा धांडोळा घेताना त्यांचं पारलौकिक व पारमार्थिक चरित्र समजून घेण्याचा पण आपण अभ्यास करायला पाहिजे, तेणेकरून आपण समर्थांच्या चरणांच्या जवळ पोहोचू शकू. एक छान वाक्य वाचलं होतं, फार मोठे इतिहासकार होऊन गेले मागच्या पिढीतले, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे इतिहासकार श्री सेतू माधवराव पगडी.
तर ते शिवचरित्राचा अभ्यास करता करता समर्थांकडे वळले. म्हणजे त्यांचा अभ्यासाचा विषय काय होता? छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं चरित्र. पण तो अभ्यास करता करता ते समर्थांकडे वळले आणि त्यांच्या अभ्यासाची परिणती समर्थांना समजून घेण्याकडे झाली. आणि शेवटच्या काळामध्ये जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही इतके समर्थमय झालेले आहात, इतकं समर्थांचं तुम्ही चिंतन करता, आता समर्थांबद्दल किंवा समर्थ समर्थ तुम्हाला किती कळले आहेत असं सम असं आम्ही समजायचं, तेव्हा त्यांनी फार छान उत्तर दिलं. ते म्हणाले, आता कुठं चाचपडत चाचपडत समर्थांच्या चरणपादुका अंधुक अंधुक दिसतायत. हं? चाचपडत चाचपडत समर्थांच्या चरणपादुका, चरण दिसलेले नाही आहेत, काय चरणपादुका अंधुक अंधुक अशा दिसतायत. अरे मग संपूर्ण समर्थ कळणार कधी? म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी हा एक आग्रह ठेवायला हवा की आग्रहानं मला समर्थ समजून घ्यायचे, आणि हा आग्रह जर असेल तरच आम्ही खऱ्या अर्थानं समर्थांच्या वाङ्मयाचा अभ्यास करू शकू, अध्ययन करू शकू. कारण समर्थांची विचार प्रक्रिया काय आहे, समर्थांची आका आचार प्रक्रिया काय आहे, समर्थांची चिंतन प्रक्रिया काय आहे, समर्थ कशाला महत्त्व देतात, समर्थ कशाला गौणत्व देतात, या सर्व गोष्टींचा जर आपण त्यांच्या चरित्रातून धांडोळा घेतला आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्या अध्ययनाला एक वेगळं स्वरूप येण्याची शक्यता आहे आणि ती शक्यता अचूकतेकडे नेणारी आहे. याचं कारण समर्थांनी या ओवीचा नेमका अर्थ हाच केलेला असला पाहिजे का, त्यांच्या चरित्रामध्ये असं असं दिसतं, याच्यावरून आपण समजून घेऊ शकतो. जगातील अनेक महापुरुषांची चरित्र आपण जर पाहिली तर लक्षात येईल की समर्थांसारखं आखीव रेखीव चरित्र, आता भगवंताचे अवतार त्यांची चरित्र आपण सोडून देऊ कारण तो साक्षात भगवान आहे, पण इतकी आखीव रेखीव असणारं चरित्र फार दुर्मिळ आहे, फार दुर्मिळ. जणू काही भगवंतानी प्लॅनिंग करूनच पाठवलं, हा तू असं असं जाऊन करायचं आहे, इतकं आखीव रेखीव चरित्र आहे. बारा वर्षाचं बालपण आहे, त्याच्यात बाललीला आहेत. पुढचं बारा वर्ष कठोर तपस्या, म्हणजे कृतयुगातील ऋषीमुनींना शोभेल अशी कठोर तपस्या, त्याच्यातून सगुण निर्गुण परमात्म्याचं दर्शन दोन्ही रूपामध्ये, सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे या सिद्धांताला धरून सगुण निर्गुण परमात्म्याचं साक्षात दर्शन. त्यानंतर बारा वर्षाची लोक पर्यटन म्हणतात, कारण आपल्याला त्याचीच सवय लागलेली आहे. काही लोक भ्रमंती म्हणतात, आपल्याला त्याचीही सवय लागलेली आहे. बहुहिंडता सौख्य होणार नाही असं समर्थ म्हणतायत. तीर्थयात्रा केली समर्थांनी, काय केली? तीर्थयात्रा केली. पण त्या तीर्थयात्रेला एकांग नव्हतं. एकांग कोणतं? पुण्य मिळवणे आणि त्या योगे परलोक साधणे, फार तर परमार्थ साधणे, हे एकांगच नव्हतं. दुसरं अंग हे होतं की भिक्षामिसे लहान थोरे परीक्षून सोडावी. राष्ट्र कुठल्या दिशेला चाललेलं आहे, त्याची अवनती घडली, ती कशामुळे घडली? ज्ञाना एवढं श्रेष्ठ जगात काही नाही आणि ज्ञाना एवढं समर्थ असं काही नाही असं म्हणणारी आमची ही संस्कृती स्वतः परकीयांना अधीन कशी झाली? हे राष्ट्र पराधीन कसं झालं? दुर्बल कसं झालं? हे सगळं अभ्यासच समर्थ पुढे निघाले. तीर्थावरती जावं, संत मंडळ्या मिळवाव्या, भक्त मंडळ्या गोळा कराव्या, हे सर्व करत समर्थ पुढे निघालेले आहेत. त्यांचं निरीक्षण अगदी अद्भुत आहे. नेमकं राष्ट्राला काय हवं आहे, राष्ट्र कुठं घसरलेलं आहे आणि त्याला जर काही दिलं नाही तर ते रसातळाला जाईल अशा अवस्थेला आलेलं आहे. नेमकं मला काय करायचं आहे आणि त्याच्यात माझं योगदान काय आहे, राष्ट्राला काय हवं हे झालं, त्याच्यात माझं योगदान काय आहे, याचं सगळं निरीक्षण, परीक्षण, समीक्षण करत समर्थ पुढे चाललेले आहेत. आणि त्यामध्ये असाही उल्लेख सापडतो, समर्थांना प्रल्हादाचं स्मरण व्हावं आणि भगवंता भगवंतांनी प्रल्हादांना कुठल्या कुठल्या महाभयंकर संकटातून वाचवलं. समर्थांना कळलं, अरे अमुक अमुक अशा अरण्यामध्ये वणवा पेटलाय, साधू महाराजजी आप उधर मत जाओ. समर्थ म्हणणार, मी हटकून तिथं जाणार, प्रल्हादाला वाचवलंस होलिकेपासून, माझं रक्षण करतोस का बघूया. आणि तिथं त्या जळत्या अरण्यात प्रवेश करावा आणि रामरायांनी त्यांचं रक्षण करावं. उंच कड्यावरून उडी मारावी, रामरायांनी त्यांचं रक्षण करावं. असे अनेक अनुभव घेत रामरायाची अनुभूती घेत घेत समर्थ निघाले. आणि नंतर अनेक महापुरुषांना त्यांनी शोधलं, शोधून काढलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि हा सगळा प्लॅन ठरवला की आता सहिष्णू हिंदू समाजानं जयिष्णू बनलं पाहिजे.
समर्थांचं वैशिष्ट्य काय आहे मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. सहिष्णू हिंदू समाजानं जयिष्णू बनलं पाहिजे आणि म्हणून एकादशाक्षरी जो महामंत्र दिला समर्थांनी तो महामंत्र आहे जय जय रघुवीर समर्थ. हा महामंत्र दिला का? आम्ही सहिष्णू खूप आहोत, पण सहिष्णूची पराकाष्ठा म्हणजे दुर्बलत्व प्राप्त होणं, ती पराकाष्ठा नको व्हायला आता आम्हाला जयिष्णू बनलं पाहिजे. म्हणून समर्थांचा साधक पण कसा आहे? समर्थांचा साधक कसा आहे? अरे मुमुक्षू असताना तो रडतोय, पहा नीट. दासबोधातील मुमुक्षू कसा आहे? तो स्वतःला दोष देतो, मी असा आहे, मी असा आहे, मी असा वाईट आहे, मी आतापर्यंत दुष्कर्म केलं, वाईट वागलो, असं तो रडतोय, रडतोय ना तो, तो मुमुक्षू आहे. पण तोच जेव्हा साधक बनतो तेव्हा कसा झालाय तो? तो जेव्हा साधक बनतो त्याच्यासमोर हनुमंतराय गदा घेऊन उभे असणारे आणि रामराय धनुष्यबाण घेऊन उभे असणारे आहेत त्या साधकाच्या समोर. आणि त्यामुळे तो साधक कसा आहे? क्रोधाचं डोकं फोडून टाकलं, कामाला लाथ मारून टाकली, द्वेषाला दुधड करून टाकलं, असा अत्यंत योद्धा स्वभाव, वीर स्वभाव त्याच्या हृदयामध्ये जागृत झालेला आहे. असा तो साधक आहे. जर आम्हाला पण साधक बनायचं असेल तर कोणता भाव स्वीकारावा लागेल? कोणता भाव स्वीकारावा लागेल? बघा, तुमचं उत्तर नाही आलं तर मी अकरा वेळा हा प्रश्न विचारेन. कोणता भाव स्वीकारावा लागेल? वीरवृत्ती स्वीकारावी लागेल. कसं मला जमत नाही बघतोच, रामराय माझ्या पाठीशी आहे. कसं मला नाही जमत बघतोच, मारुतीराय माझ्या प्रत्यक्ष समोर आहेत. कसं मला नाही जमत बघतोच, समर्थांचा कृपाहस्त माझ्या मस्तकावरती आहे. हा वीरभाव हृदयामध्ये जोपर्यंत आम्ही धारण करणार नाही तोपर्यंत आमच्याच्यानं म्हटलं भरपूर जाईल, ह्याव करायचं आहे आणि त्याव करायचं आहे, पण प्रत्यक्षात ते उतरणार. तुम्हीच मान्य केलं, मला खूप बरं वाटलं. पण समर्थांकडून आम्हाला हे शिकावं लागेल, त्यांच्या चरित्रातून हे शिकावं लागेल. अरे बारा वर्षाचं बालपण, बारा वर्षाची तपस्या, बारा वर्षाचं तीर्थाटन आणि त्यानंतर बारा त्रिक छत्तीस ते सदतीस वर्षांचं धर्मजागृतीचं कार्य, धर्मजागरण. धर्माच्यासाठी आम्हास जगती रामान धाडियले. काय समर्थांचा अधिकार आहे? आम्ही म्हणू शकतो का? आमचं काय आहे? कर्माच्यासाठी, केलेल्या कर्माच्यासाठी, कर्माच्यासाठी आम्हास जगती रामान धाडियले. भोग तुझ्या कर्माची फळं.
नको ते उद्योग करून इथं आलास, आता भोग तुझ्या कर्माची फळं. ही आमची स्थिती आहे. समर्थ काय म्हणतात? धर्माच्यासाठी आम्हास जगती रामान धाडियले, ऐसे जाणुनी रामभक्ती करिता ऐश्वर्य हे लाधले. कोणता ऐश्वर्य? अकराशे मठ, अकराशे महंत तेजस्वी, त्या महंतांचे अनेक शिष्य. एक उदाहरण सांगतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल काय समर्थांच्या शिष्यांची ताकद होती. आमचे उद्धव गोसावी, दोन मठाचे मठपती, आणि दोन मठ आजूबाजूला नाही, एक मठ नाशिकच्या जवळ टाकळीला आणि दुसरा मठ तेलंगणामध्ये. विचार करा, दोन मठाचे मठपती असे असणारे पाच ते दहा वर्षामध्ये सातशे महंत तयार करू शकतात. पाच ते दहा वर्षामध्ये. आणि समर्थांना भेटायला आले तेव्हा भगव्या वस्त्रात असणारे हे सर्व महंत उद्धव गोसावी इथं गडावरती घेऊन आले. काय आनंदाचा सोहळा झाला असेल, विचार करा. सातशे महंत एक उद्धव गोसावी तयार करू शकतात. कशामुळे हे शक्य झालं? समर्थांची शिकवण ती प्रत्यक्ष उतरवणं जीवनामध्ये, ह्यामुळे त्यांना हे शक्य झालेलं आहे. म्हणून समर्थांचं चरित्र नित्य स्मरणामध्ये हवं. त्या महापुरुषांनी, नानासाहेब देवांनी काय सुंदर वर्णन केलंय समर्थांचं त्रिखंडात्मक चरित्रामध्ये. नानासाहेब देव म्हणाले, समर्थांच्या जीवनाचं सार मी एका वाक्यात नाही एका शब्दात सांगायला सांगा, मी ते सांगू शकतो, आणि तो शब्द आहे कष्ट.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.